AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
आलापल्ली येथील गोंडवाना कृषी तंत्र विद्यालयात आज दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी गोंडवाना कृषी तंत्र विद्यालय तथा प्रशासकीय सेवा महाविद्यालयाचे प्राचार्या प्रीती गुंडावार यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात आले व त्यानंतर ध्वजाला सलामी देण्यात आली आहे. यावेळी विद्यालयाचे विद्यार्थिनी देशावर आधारित सामूहिक गीत गायन केले. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक सुनील रामटेके यांनी केले तर संचलन प्रथम वर्षाचे विद्यार्थी विशाल झोडे यांनी केले. यावेळी प्राध्यापक सुनील रामटेके यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. पुढे बोलताना प्राध्यापक रामटेके म्हणाले, आज 26 जानेवारी 2026 म्हणजेच भारत देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन रिपब्लिक डे साजरा करत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान इंडियन कॉन्स्टिट्यूशन अंमलात आले आणि भारत एक सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनले. नवी दिल्लीतील कर्तव्यपथ पूर्वीचा राजपथ येथे भव्य परेडचे आयोजन केले जाते, जिथे भारताचे लष्करी सामर्थ्य आणि सांस्कृतिक विविधतेचे दर्शन घडते. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित प्राचार्या गुंडावार, प्राध्यापिका पेद्दापल्लीवार, प्राध्यापक सुनील रामटेके, प्राध्यापक वरेकर, प्राध्यापक जंगम, लिपिक सुधाकर भोयर व शिपाई तुषार पुलगामकर यांच्यासह विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.